निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्हा हा अत्यंत पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा जिल्हा आहे. याच्यामध्ये अनेक निवडणुकीमध्ये काही काही मंडळी असतात जे की याच्यामध्ये जाती विष पेरण्याचं काम करतात, परंतु बीड जिल्हा हा या बीड जिल्ह्याने अत्यंत मी एक उदाहरण देऊ शकतो. आद स्वर्गीय केशर काकू असतील, एका छोट्याशा तेली समाजात जन्मलेल्या केशर काकू या जिल बीड जिल्ह्याच्या तीन वेळा खासदार होऊ शकल्या. का की हा बीड जिल्हा कुठेही जातीपातीला थारा देणार नाही. ही जी मंडळी जातीय विष पेरण्याचं काम करत आहेत, मग ती जातीय विष पेरणाऱ्या मंडळीला ही जात पात धर्म पंथ कुठलाही नसतो. यांचं काम एकच असतं, समाजा समाजामध्ये फूट पाडण्याचं काम हे करत असतात. मग ते कुठल्याही समाजाचे असू दे, हे ह्या समाजासाठी बीड जिल्ह्यासाठी हे लोक हानिकारकच आहेत. आणि राहिला विषय लोकसभेचा, तर आदरणीय लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा विजय हा निश्चित आहे. कारण पंकजाताईंनी कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, ना त्यांच्या वडिलांनी केलं, ना डॉक्टर प्रीतम गोपीनाथरावजी मुंडे यांनी केलं. त्यांना लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा आहे. मुंडे साहेबांनी जर जातीवाद केला असता, जातीपातीचं राजकारण केलं असतं, तर बीड जिल्ह्यामध्ये अमरसिंह पंडितांसारखे आमदार दिसले नसते, माननीय रजनीताई पाटीलांसारख्या खासदार झाल्या नसत्या, माननीय जयसिंगरावजी गायकवाडांसारखे राज्यमंत्री एक वेळेस राज्यमंत्री दोन वेळेस खासदार झाले नसते, आणखी प्रकाशदादा सुरुवातीला आमदार झाले नसते, सुरेशरावजी धस साहेब जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले नसते, आमदार झाले नसते. असे अनेक उदाहरण आहेत. असे छोट मोठ्या जातीच्या प्रत्येक जाती धर्माला चल घेऊन चालणारे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. त्यामुळे आणि आज हे जे वातावरण तयार केलंय हे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे. याला बीड जिल्ह्याची सुज्ञ जनता कुठल्याही प्रकारचा थारा देणार नाही. सर्व जाती धर्माचे लोक, त्याच्यामध्ये मराठा असेल, वंजारी असेल, माळी, धरळी, सनगर, कोळी, मुस्लिम, दलित, प्रत्येक समाजाचा माणूस हा आज लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पाठीशी खन खंबीरपणे उभा आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित होणार आहे. याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये दुमत नाही. परंतु मला एक समजत नाही, या बीड जिल्ह्यासाठी मला एक मी एक एक सामान्य मुलगा आहे, मला फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एकच विचारायचं की साहेब, जेव्हा बीड जिल्हा दुष्काळात असतो, बीड जिल्हा संकटात असतो, तेव्हा साहेबांना बीड जिल्हा का नाही आठवत? साहेबांना फक्त निवडणुकीपुरता लोकसभा आली लोकसभा आली साहेब तीन तीन दिवस बीड जिल्ह्यात मुक्कामी राहतात, विधानसभा आली सहा सहा दिवस बीड जिल्ह्यात मुक्कामी राहतात. हे असं का? मग?
काय वाटतंय तुम्हाला, कोण लागेल लोकसभेला?
ताईसाहेब.